आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं एक नवं धक्कातंत्र वापरायचा निर्णय घेतलाय. लोकसभेची उमेदवारी कुणाला द्यायची यासाठीच्या निकषांमध्ये काही बदल करण्यात आले आहेत. हे निकष नेमके काय आहेत आणि त्याचा कुणाला फटका बसू शकतो, पाहूया याबाबतचा हा खास रिपोर्ट.
तीन राज्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळाल्यानं भाजपचा आत्मविश्वास कमालीचा वाढलाय. याच बळावर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजप लोकसभेमध्ये हॅट्रिक करण्यासाठी तयारीत आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत बहुमतावर पुन्हा सत्तेत येण्यासाठी मोदी शहांनी नवी रणनीती आखल्याची चर्चा सुरू झाली आहे. लोकसभेसाठी उमेदवारी देताना धक्कातंत्र वापरणार असल्याचं बोललं जात आहे. दोनदा निवडून आलेल्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी नाही. उमेदवारी देताना घराणेशाही टाळण्याचा प्रयत्न. एका कुटुंबातील एकालाच उमेदवारी देणार. राज्यातील मंत्र्यांना, मोठ्या नेत्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवणार. राज्यसभेतील काही खासदारांना लोकसभेच्या रिंगणात उतरवणार. मध्य प्रदेश आणि राजस्थान विधानसभेसाठीचा फॉर्म्युला लोकसभेसाठीही वापरणार. उमेदवारांची नावं आधीच जाहीर करण्याचा फॉर्म्युला भाजपनं नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये वापरला. तीन राज्यांमध्ये ही व्यूहनीती भाजपसाठी फायदेशीर ठरली. उमेदवारांची घोषणा आधीच केल्यानं नंतर स्थानिक पातळीवरती असंतोष निर्माण झालास तर तो कमी करण्यासाठी, नाराजी दूर करण्यासाठी पक्षाला पुरेसा वेळ मिळतो. त्याच पार्श्वभूमीवर लोकसभेत दोनदा निवडून आलेल्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देणार नसल्याचं समजतंय. असं झाल्यास महाराष्ट्रामधील अनेकांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. यामध्ये नंदुरबारच्या हिना गावित, धुळ्याचे सुभाष भामरे, रावेरच्या रक्षा खडसे, वर्ध्याचे रामदास तडस, गडचिरोली चिमूरचे अशोक नेते, मुंबई उत्तरचे गोपाळ शेट्टी, मुंबई उत्तर मध्यच्या पूनम महाजन, सांगलीचे संजय काका पाटील यांचा पत्ता कट होऊ शकतोय. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं 350हून अधिक जागा जिंकण्याचं टार्गेट ठेवलंय, तर महाराष्ट्रात 45+ जागांचं लक्ष ठेवलं गेलंय. त्यामुळे विद्यमान खासदारांचा पत्ता कट करून नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचं बोललं जात आहे. तसंच राज्यसभेतील काही दिग्गजांना निवडणुकीत तिकीट दिलं जाण्याची शक्यता आहे.
लोकसभेच्या अनुषंगानं अशी चर्चा आहे की सलग दोन टर्म ज्याने जे खासदार आहेत त्यांना परत तिकीट देण्याबाबत भाजप विचार करू शकतं, अशा प्रकारची
हा माझा अधिकार नाही, यावर मी भाष्य करणार नाही.
मग राज्यसभेची संख्या आपल्याला 600 करावी लागेल. पण असं कुठेही निकष नाही आहेत, अजून असं कुठेही ठरलेलं नाहीये. हे मीडियामधूनच गोष्टी बाहेर येतात की 2 टर्म झाली म्हणजे तुम्ही बाबांकडे बघून म्हणताय का 2 टर्म झाली म्हणून?
असा कुठलाही निर्णय झालेला नाही.
गिरीश महाजन, विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार, Pankaja Munde, सुनील देवधर, मंगलप्रभात लोढा, भागवत कराड, अतुल सावे, राहुल नार्वेकर आणि पियुष गोयल यांची नावं चर्चेत आहेत. मोदी शहा नेहमीच आपल्या भाषणातून राजकारणातील घराणेशाहीवरती प्रहार करतात. त्यांच्या या भाषणाचं प्रतिबिंब यंदा प्रत्यक्षात तिकीट वाटपात उमटण्याची चिन्ह आहेत. लोकसभा विधानसभेचा विचार करता एका कुटुंबातील एकालाच उमेदवारी देणार असल्याचं बोललं जात आहे. असं झाल्यास काही कुटुंबांना हा धक्का असू शकतो.
मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 45 प्लस जागा जिंकण्याकरता ज्यांना ज्यांना जी सीट मिळेल, आमचा हा फार आग्रह नाही आहे कोणती सीट कोणाला मिळेल, पण हा आग्रह आहे की कॅन्डिडेट अत्यंत महत्त्वाचे आणि निवडणूक महत्त्वाची असल्यामुळं जिंकण्याची जी काही सूत्र आहेत ते सूत्र ज्यांच्या ज्यांच्याकडे असेल त्या सूत्राच्या आधारावर 45 जागा जिंकण्याकरता आम्ही योग्य निर्णय करू.
Pankaja Munde आणि Pritam Munde, नारायण राणे आणि निलेश राणे, राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील, हर्षवर्धन पाटील आणि अंकिता पाटील. मोदी शहा यांनी 3 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत धक्कातंत्राचा अवलंब केला होता. उमेदवारी देण्यापासून ते मुख्यमंत्री निवडताना चकित करणारे निर्णय घेतल्याचं समोर आलंय. आता लोकसभा निवडणुकीला अवघ्या 4 ते 5 महिन्यांचा कालावधी शिल्लक आहे. विजयाची हॅट्रिक साधताना भाजपला कोणताही धोका पत्करायचा नाहीये. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत वापरलेला फॉर्म्युला लोकसभा निवडणुकीतही भाजप वापरण्याची दाट शक्यता आहे. Bureau report, Pudhari news.